नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अक्षय तृतीया म्हणजे वर्षभरात जे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त होय. याच दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता असं म्हटलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची जयंतीसुद्धा याच दिवशी असते. तसेच भगवान श्रीहरी विष्णूंचा आणखी एक अवतार नरनारायण यांनी देखील अक्षय तृतीयेलाच अवतार धारण केला होता. मित्रांनो, या दिवशी उपवास केला जातो, दानधर्म केला जातो आणि त्यातून मिळणारं पुण्य हे अक्षय असतं असं मानलं जातं. अक्षय पुण्य अर्थात कधीही न संपणारं. त्याचबरोबर अनेक लोक अक्षय तृतीयेला सोन्याची खरेदी करतात, कारण या दिवशी सोनं खरेदी करणं खूपच शुभ मानलं जातं. ते सोनं अक्षय टिकतं अशी मान्यता आहे आणि त्या सोन्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. सोने खरेदी सोनं खरेदी करणाऱ्याला अनेक लाभ होतात अशी प्राचीन मान्यता आहे. पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं जमत नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. सोन्याच्या किमती ह्या आभाळाला भेटल्या आहे आणि अशावेळी आपल्याला देखील हे सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्याऐवजी तुम्ही अक्षय तृतीयेला सोन्यासारखीच मौल्यवान आणि तितकीच लाभ मिळवून देणारी वस्तू खरेदी करू शकता. कोणती आहे ती वस्तू, चला जाणून घेऊया. या दिवशी आपण सोन्याऐवजी माता लक्ष्मीच्या पादुका यांची खरेदी करू शकता. माता लक्ष्मीच्या पादुका आपल्याला वेगवेगळ्या धातूंमध्ये उपलब्ध आहेत, जसं की तांबं, चांदी, पितळ, अष्टधातूंमध्ये. त्या धातूमध्ये या पादुका तुम्ही खरेदी करू शकता. एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन आपण या पादुकांची खरेदी करू शकता, ते आणखी शुभ मानलं जातं. खरेदी करून आणल्यानंतर आपण या पादुकांची स्थापना आपल्या देवघरात अक्षय तृतीयेच्या दिवशी करावी. अक्षय तृतीयेचा हा संपूर्ण दिवसच शुभ मुहूर्त असल्याने त्यासाठी वेगळा मुहूर्त बघण्याची गरज नाही. अर्थात अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस शुभ आहे. बिना दिक्कत तुम्ही या पादुका खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापनाही तुमच्या देवघरात करू शकता. पण या दिवसापासून त्यांची विधिवत पूजा करणंही तुम्ही चालू करा. नुसत्याच पादुका घेतल्या आणि देवघरात ठेवल्या असं मात्र करू नका, कारण या पादुकांसोबत माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरात येणार आहे आणि तुम्हाला धनधान्य, ऐश्वर, संपत्ती, आशीर्वाद देणार आहे. म्हणूनच विधिवत या पादुकांची पूजा होणंसुद्धा आवश्यक आहे. त्या संदर्भातले काही नियम आहेत, तेही जाणून घ्या. अनेकांना अनेक प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो, मात्र लक्ष्मीच्या पादुका खरेदी करणं सगळ्यात शुभदायक आणि लाभदायक मानलं जातं. अक्षय तृतीया या तिथीवरच हयग्रीव अवतार, नरनारायण प्रकटीकरण आणि परशुराम अवतार झाला होता.
यावरूनच अक्षय तृतीयेचं महत्त्व लक्षात येतं. या तिथीला विष्णुपूजा, जप, होम, हवन, दान ही धर्मकृत्ये केल्यास अधिक आध्यात्मिक लाभ होतो असं मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी सातत्याने सुख समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेची कृतज्ञतेची भावना ठेवून उपासना केल्या आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही असं मानलं जातं. श्री व विष्णूसह सह वैभवलक्ष्मीच्या प्रतिमेचे कृतज्ञतेचा भाव ठेवून भक्तिभावाने पूजन करावे. होम हवन आणि जप जाप्य करण्यात काळ व्यतीत करावा. कालविभागाच्या कोणत्याही प्रारंभ दिवस भारतीयांना नेहमीच पवित्र वाटतो, म्हणून अशा तिथी स्नानादी धर्मकृत्य सांगितली गेली आहे. या दिवसाचा विधी असा आहे. पवित्र जलात स्नान करून श्रीहरी विष्णूंची पूजा, जप, होम, दान आणि पितृतर्पण करावं. या दिवशी अपिंड श्राद्ध करावं. जमत नसेल तर दान, तिलतर्पण तरी करावं. या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणांना उदक कुंभाचे दान करावे. उदक कुंभाला सर्वसमावेशक स्तरावरील निर्गुण पात्र असं म्हटलं जातं. उदक कुंभाचे दान करणे म्हणजे स्वतःच्या सर्व प्रकारच्या देहसदृश तसंच कर्मसदृश वासनांच्या स्थूल आणि सूक्ष्म लहरी कुंभातील जलाला पवित्र असून त्यात विसर्जित करणं आणि अशा प्रकारे स्वतःचा देह आसक्तविरहित कर्माने शुद्ध करून त्यानंतर उदक कुंभ कुंभायोगे या सर्व वासना पितर आणि देव यांच्या चरणी ब्राह्मण ब्राह्मणाला ग्राह्य धरून अर्पण करणे. पितरांच्या चरणी उदक कुंभ दान दिल्याने पितर मानव योनीशी संबंधित असल्याने ते आपल्या स्थूल वासना नष्ट करतात. देवांचा कृपा आशीर्वादही आपल्याला मिळतो, जो जो आपला सूक्ष्म कर्मातील पाप नष्ट करत असल्याने सूक्ष्म कर्मजन्य वासना देवांच्या चरणी या दानाकरवी अर्पण केल्या जातात. अक्षय तृतीयेला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्य मिळतं. पुष्कळ पुण्य केल्याने जीवा जीवाने पूर्वी केलेले पाप न्यून होते आणि त्याचा पुण्यसाठा वाढतो. एखाद्या देवाचे जीवाचे पूर्वीचे कर्म चांगले असल्यास त्याचा पुण्यसाठा तर वाढतोच, त्यामुळे जीवाला स्वर्गप्राप्ती होऊ शकते. परंतु साधकांना पुण्य पुण्य मिळून स्वर्गप्राप्ती करायची नसते, तर ईश्वर प्राप्ती करायची असते. त्यामुळे साधकांनी सत्पात्री दान करणं आवश्यक असतं. इथे सत्पात्र दान म्हणजे जिथे अध्यात्म प्रसारासमवेत राष्ट्र आणि धर्म यांच्यासाठी कार्य केलं जातं, अशा कार्यात दान करणे. सत्पात्र दान केल्यामुळे दान करणाऱ्याला पुण्य मिळत नाही, तर दानाचे कर्म हे अकर्म कर्म होते आणि त्यामुळे साधकाची आध्यात्मिक उन्नती होते. आध्यात्मिक उन्नती झाल्यामुळे साधकाला स्वर्गलोकात ईश्वर प्राप्ती होते. धन्यवाद.